पाटलांना की सगळेच वयांची अधिसूचना काढली आहे जी त्याने ड्राफ्ट केली असं नाही की सरकारने थोपली आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नसता ती अंमलबजावणी करणार आम्हाला गरज नाही आम्ही ओबीसीतून कसं मिळवायचं ते मराठी बघतो तो कायदा हेच सांगतो की एकाला मिळालं म्हणजे तुम्हाला मिळाली तुमच्या मुलाला पुन्हा सर्टिफिकेट काढायची आवश्यकता नाही तुमच्या पुतण्याला काढायची आवश्यकता नाही सगळेच वरे त्याच्या लग्न नव्हतं का त्यांच्यात लग्न करतात दो का दोघ या तुमच्यात करतात का तुम सगळे सोयरे हो आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळवतो का शंभर टक्के हे बघा अधिसूचना सगळ्या जाती धर्माला ते सगळ्या सोयऱ्यांचा हो कायदा लागू होईल असंच त्याच्यामध्ये उल्लेख आहे अगोदर चंद्रकांत दादांनी अधिसूचना वाचली पाहिजे चंद्रकांत दादा गैरसमज पसरायला लागले बहुतेक सरकारचं ऐकून असं मला वाटायला लागलं कालही त्यांचं पुन्हा ते स्टेटमेंट आलं की सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी करायची गरज नाही कारण सतरालाच केलंय म्हणजे दोन हजार सतरालाच त्याची केलेली त्यांना हेच लक्षात द्यायला आणखी त्याच्यामध्ये असं आहे आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण आहे सगळ्या स्वयऱ्यांना का द्यायचं आहे तर त्यांचा बिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच आहे फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज आहे त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधी सुचना आहे आणि चंद्रकांत दादा उलटं सांगत आहेत सगळ्या स्वयऱ्यांची काढायची गरज नाही नात लागला आधी दिलेलं आहे तुम्हाला नातलग आणि सगळे सोयऱ्याचा फरक कळतो दादा त्यांचा असं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडी त्याच्या नातलागाला आम्ही देतो सगळ्या सोयऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद चुलता आजा पुतण्या चुलत्या पुतण्याचं लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात दो का दोघ या आता तुमच्यात करतात का सगळे सोयरे आणि नातलग हे दादाला फरक कळवतो का आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि तुम्ही तिसरंच गैरसमज पसरित आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नसता ती अंमलबजावणी करू